शेतकरी मित्रांनो, आज आपल्या रेशीमाचा आहे 10वा दिवस आणि फायनली आज आपला जो चौथा मोल्ट आहे तो पूर्णपणे बसलेला आहे. मी काल सांगितलं होतं की आपल्या 7 फिडीनंतर मोल्ट बसेल, तर काल दुपारनंतर आपला जो चौथा मोल्ट आहे तो पूर्णपणे बसला आहे. आज आपण त्याच्यावरती चुना हा मारलेला आहे आणि आपल्या बेडवरती जे देखील पाला देखील शिल्लक आहे, त्यामुळे आपण चुना मारलेला आहे. तर रामराम शेतकरी बंधूंनो, मी रेशीम चव्हाण परत एकदा स्वागत करतो तुमचं आपली शेती रेशीम त्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत की आपण रेशीम चुना का मारलेला आहे, आज चौथ्या मोल्टमध्ये आपण कोणकोणती काळजी घेतली पाहिजे, चौथा मोल्ट हा किती दिवसाचा असेल, किती घंट्याचा असेल आणि चौथ्या मोल्टमध्ये आपण रेशीम आळीची कोणकोणती काळजी घेतली पाहिजे आणि चौथ्या मोल्टमध्ये आपल्या आळीला कोणकोणत्या रोगाची बाधा ही होऊ शकते, हे आपण आज या व्हिडिओमधून संपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत. म्हणजे आता जो आपला व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे रेशीम आळीचा चौथा मोल्ट. त्या मोल्टविषयी आज आपण सर्व काही जाणून घेणार आहोत. तर आता आपण व्हिडिओ सुरू करूया. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रेशीम शेतीविषयी संपूर्ण आणि सविस्तर माहिती पाहायला मिळेल. सुरुवात ते शेवटपर्यंत म्हणजे चौकी आल्यापासून ते माल विकेपर्यंत आपण सर्व डेली रुटीन आपल्या चॅनलवर टाकणार आहोत, ते देखील तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर देखील करा. तर आता मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न घेता लागलीच आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करतोय. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता की आपला जो चौथा मोल्ट आहे तो पूर्णपणे बसलेला आहे. म्हणजे चौथ्या मोल्टची लक्षणं म्हणजे पाहिले, जी तिसऱ्या मोल्टची लक्षणं आहेत ती चौथ्या मोल्टची लक्षणं आपल्या या ठिकाणी पाहायला मिळते. तर ती लक्षणे काय होती परत एकदा मी सांगतो की आळीच्या शरीराची हालचाल ही पूर्णपणे बंद असते. बेडवरती पाला देखील शिल्लक राहतो. आळीचा खाण्याचा वेग जो आहे तो पूर्णपणे मंदावलेला असतो. आळीच्या शरीराची हालचाल ही पूर्णपणे बंद असते. आळी या मोल्टमध्ये कसल्याही प्रकारचा पाला हा खात नाही आणि नाक ज्याप्रमाणे फणा काढून बसलेला असतो त्याप्रमाणे आपल्याला आळी ही वर डोकं करून बसलेली आपल्याला पाहायला मिळते. तसेच त्याच्या मानेवरती सूज देखील आपल्याला आलेली पाहायला मिळते. तर ही होती चौथ्या मोल्टची लक्षणे. तर आपण या ठिकाणी बघू शकता आपल्याकडे जी लक्षणे सांगितली ती सर्व लक्षणे आपल्याकडे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहोत. आपण जर आळीच्या शरीराची हालचाल जर पाहिली तर ती पूर्णपणे बंद आपल्याला पाहायला मिळते. तसेच बेडवरती पाला देखील आपल्या भरपूर प्रमाणामध्ये शिल्लक आहे, म्हणजे हा आपला कालचा पाला देखील आहे तो शिल्लक राहिला आहे. आणि आळी कसल्याही प्रकारचा पाला आपल्याला खाताना दिसत नाही आणि आळीचं जे डोकं आहे ते वर करून आळी बसलेली आहे. तर आता आपण पाहून घेऊया की या चौथ्या मोल्टमध्ये आपण कोणकोणती काळजी घेतली पाहिजे. तर चौथ्या मोल्टमध्ये सर्वात प्रथम आपण मोल्ट बसल्याच्या नंतर त्याच्यावरती रेशीम चुना हा मारणं फार गरजेचं आहे, जेणेकरून आपण जर पाहिलं तर हा आपल्याकडे ओला पाला शिल्लक आहे बेडवरती आणि तो राहतोच. प्रत्येक मोल्टमध्ये थोड्या का होईना बेडवरती ओला पाला शिल्लक राहतो. तर त्या पाल्याला बुरशी येते, कारण आता पावसाळे दिवस असल्यामुळे तो पाला वाळला जात नाही, त्यामुळे त्याला बुरशी येते आणि तिथून मग आळीला आपल्या रोगाची बाधाही होण्यास सुरुवात होते. तर तो पाला पूर्णपणे वाळून जाण्यासाठी त्या पाल्यावरती आपण चुना मारणं हे फार गरजेचं आहे, जेणेकरून तो पाला पूर्णपणे वाळला जाईल. तर आपण आज सकाळीच अळीवरती भरपूर असा रेशीम चुना मारलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत असेल. या ठिकाणी आपण म्हणू शकतो की आपण भरपूर प्रमाणामध्ये अळीवरती रेशीम चुन्याचा वापर आपण केला आहे, जेणेकरून आपल्या बेडवरती पाला हा जास्त होता तर तो पाला पूर्णपणे वाळून जाईल. यासाठी आपण अळीवरती सर्वात प्रथम अगोदर रेशीम चुना मारणं फार गरजेचं आहे. तसेच चौथ्या मोल्टमध्ये आणखीन काळजी घ्यायची म्हणजे ती म्हणजे मोल्टमध्ये अळीला मुंगे देखील लागू शकतात. म्हणजेच अळीचा एक मी गेल्या मोल्टमध्ये सांगितलं होतं की अळीचा एक उग्र वास येतो आणि त्या वासामुळे लाल मुंगी देखील आपल्या अळीला लागू शकते आणि ती लाल मुंगी अळीला चावल्याच्यानंतर अळी पूर्णपणे मृत्यू पावते. यासाठी आपण लाल मुंगीची देखील काळजी घेणं गरजेचं आहे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे हा मोल्ट आपला किती तासाचा असणार आहे. तर पहिला मोल्ट जर आपण पाहिला तर तो 36 घंट्याचा होता. त्यामध्ये वातावरणानुसार 1-2 घंटे मागं पुढे झाले तरी चालतं. आणि आता हा जो मोल्ट असणार आहे आपला चौथा मोल्ट म्हणजेच लास्टचा मोल्ट असणार आहे. तर हा मोल्ट आपला 48 घंट्याचा असतो. तर या 48 घंट्यामध्ये आपल्याला अळीची योग्य ती काळजी घेणं गरजेचं असतं. त्यामध्ये आपलं टेम्परेचर मेंटेन असेल, अळीला योग्य प्रमाणामध्ये आपल्याला टेम्परेचर ठेवणं ही फार गरजेचं आहे. त्यासाठी आपण शेडचे पडदे देखील वरती घेतलेले आपल्याला पाहायला म्हणजे जेणेकरून आपल्या अळीला योग्य हवा लागेल. तर या 48 घंट्यानंतर आणखीन 1-2 घंटे वातावरण गार किंवा गरम जर राहिलं तर आणखीन 1-2 घंटे मागं पुढे होऊ शकतं. ज्यावेळेस आपलं 100% मोल्ट पास होईल त्याच वेळेस आपण आपल्या अळीला पालाही देणार आहोत. तर हा आपला चौथा मोल्ट म्हणजे लास्टचा मोल्ट आहे. याच्यानंतर आता आपली अळी डायरेक्ट कोशासाठी मार्गस्थ होणार आहे. म्हणजेच आता पाला खाणार ती एक 14 ते 15 फिडिंग खाऊ शकते वातावरण गार किंवा गरमीच्यानुसार, आणि त्यानंतर मग अळी लगेच आपली कोशावर जाण्यास सुरुवात होईल. तर शेतकरी बंधूंनो, हा होता चौथा मोल्ट. तर आजचा व्हिडिओ आपण इथं समाप्त करतोय. पुन्हा भेटूया नवीन माझ्यासोबत आपली शेती रेशीमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.